नमस्कार, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललोय गौरा गणपती बघण्यासाठी. साखर गणपती पण बोलतात त्याला. चला तर मग भेटूया तिकडेच.
आता जे काय पनवेलमधले सगळे गणपती आहेत ते आम्हाला हार्दिक दाखवणार आहे.
हा दिसणार आहेत, <laughs> सगळे दिसणार आहेत. तू येतोय ना?
बघू आलो तर.
हा, बघू आलो तर येतोय. तू येतोय? नाही येतोय. ठीक आहे, आम्ही दोघंच चाललोय, बघूया कसं होतंय. आपण आता मार्केटच्या राजाला आलोय. बघा, हे आमचे सर आणि मयूर आहे, पूर्वा. आम्ही चौघच आलोय आज. आज मंडळ नाही आलंय, 10:30 आलेत. आणि मार्केटचा राजा, हा मार्केटचा राजा इथं बसतोय बघा. खूप गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे बघा मार्केटच्या राजाला. लालबागची प्रतिकृती असते, सेम लालबागची प्रतिकृती. अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, सगळ्यांचं दर्शन झालंय. मयूर पण आहे, मयूर गाडी काढतोय. तर गौरा गणपती हा अनंत चतुर्दशी नंतर, म्हणजे गणपती विसर्जन झाल्यानंतर पहिल्या संकष्टीला गौरा गणपती हा बसवला जातो. त्याला साखर गणपती असे म्हणतात. हे गणपती सहसा आगरी कोळी लोक बसवतात. जे मार्केटमध्ये भाजी वगैरे विकणारे मार्केटवाले सगळे गणपती बसवतात. म्हणजे त्यांना आपले 11 दिवसाचे गणपती मिळत नाहीत, त्यामुळे बसवतात. आणि हा गणपती सहसा 1-1.5 दिवसाचा असतो, 5 किंवा 11 दिवसाचा ठेवतात, असं आहे. बघा, आम्ही फिरतोय गणपती, तुम्ही पण या फिरायला, भेटूया. चला तर मग गणपती बघायला.
गणपती बाप्पा
मोरया. तर आता आपण चाललोय सुकापूरला, आपल्या मित्राचं मंडळ आहे तिकडे चाललोय गणपती बघण्यासाठी. बघूया, गौरा गणपती खूप फेमस आहे. पनवेल, उरण आणि पेण या ठिकाणी हे गणपती बसतात. हे मार्केटमध्ये सहसा बसतात, मंडळाचे गणपती असतात, घरी पण बसवतात काही काही लोक.
पुरतं मित्राचं मंडळ आहे, एकता मित्र मंडळ. ती बंद करतील. सगळी मंडळाची पोरं आहेत. पालखी निघाली रात. सिद्धिविनायक पनवेल. सगळे किल्ले आहेत. शिवनेरी, लोहगड, राजगड, जिंजी, पन्हाळा, साल्हेर, प्रतापगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि रायगड. सगळेच किल्ले आहेत. ते मस्त डेकोरेशन ठेवलं आहे त्यांनी महाराजांचं. तर आता आपण लाईन अळीमध्ये आहे आणि तिथे गणपती आहेत. तिथे गणपती बघून आपण पुढे कोळीवाड्यात जाणार आहे, पनवेल कोळीवाड्यामध्ये. बघा कसा गणपती आहे. पहिला गणपती आलाय लाईन अळीमधला, तो करून जाऊया आपण.
स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात आणताना छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी आणि धोरणात्मक दृष्टिकोन.
गावदेवीचा महाराजा.
केलं.
चप्पल काढतो.
सकाळी गेलो 8:15ला. 8:15ला गेलो आणि तुझ्या ऑफिसला गेलो डायरेक्ट.
सुंदर मूर्ती आहे. मंडळ भगताळी. ते काय माहिती कुठे आहे गणपती, आतमध्ये वाटतं खूप.
हो, जबरदस्त दगडूशेठ हलवाई. श्रीकृष्ण सांस्कृतिक मित्र मंडळ पनवेल. आपण आता नवनाथ मित्र मंडळाचा राजा, नवनाथ मित्र मंडळाचा राजा तिथे आलोय. छान मूर्ती आहे एकदम, खूप मस्त. तर जेजुरीचं डेकोरेशन आहे. कुठलं आहे? महारुद्रम मित्र मंडळ हे केलंय. केदारेश्वर गुहा मंदिर हे हरिश्चंद्र गडावर आहे. हरिश्चंद्र गडावर ही गुफा आहे. हरिश्चंद्र गडावर आहे सर.
मी गेलो याच्यात, स्विमिंग केलं मी.
भवानी मित्रमंडळ खूप छान अशी लाइटिंग केली. सर लाइटिंग बघतच चाललेत पुढे.
तर पहिल्यांदा गौरा गणपतीचा उत्सव बघतो,
हा सर पहिल्यांदा बघताय ते, फर्स्ट टाइम हे, कारण की पनवेल, उरण, पेण याच ठिकाणी होत असं असा.
फर्स्ट टाइम.
कुंभारवाड्याचा राजा. आता आपण पनवेल कोळीवाड्यामध्ये आलोय. कोळीवाड्याचा महाराजा, कोळीवाड्याचा राजा. मस्त डेकोरेशन भारी असतं. पनवेलचे कोळी भाई एकदम भारी आहे, मस्त मूर्ती आहे ना सर. डेकोरेशन पण भारी आहे मागे आणि मूर्ती पण भारी आहे. निमोची थीम आहे, निमोची थीम आहे. काय निमो. वाण्याळीचा राजा. तर आपला लास्टचा गणपती होता रोहिदास वाड्याचा राजा पनवेलमध्ये. हा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहे. सर बघा, सर वैतागलेत गणपती बघून बघून.
अजिबात नाही, उलट मजा येते. अजून काय असेल तर दाखव.
<laughs> मजा येते. <laughs> आणि बाळाने आम्ही सगळे आता निघालोय घरी. आम्हाला बाळा मध्येच भेटलेला. हे बघा बाळा वगैरे आहे, बाळा <laughs> आणि वहिनी आहेत. आता आपला व्हिडिओ थांबवतोय आपण. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.